तर मला सांगा, आपल्याला महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी असं म्हटलं जाते. आणि गेल्या वर्षीचा जर प्रजासत्ताक दिन बघितला तर लाल किल्ल्याच्या समोरून एक आपल्या मार्च पास केला जातोय आणि त्यामध्ये आपले संस्कृती दाखवली जाते. त्यामध्ये महाराष्ट्राची संस्कृती म्हणून संतांची भूमी त्यावेळी दाखवली होती. तर अशी ही संतांची भूमी लाभलेला आपला जो महाराष्ट्र आहे, तर त्यामध्ये तुम्हाला माहीत असलेले संत कोणते कोणते आहेत? हां,
संत तुकाराम, तुकाराम, ज्ञानेश्वर,
संत तुकाराम, हां, संत ज्ञानेश्वर, अजून संत एकनाथ, हां, इतकेच, हां, गाडगे बाबा,
संत एकनाथ, संत अजून गाडगेबाबा,
नरहरी सोनार.
अजून
संत रामदास,
आता महिला संत होऊन गेल्यात ना, मग हां,
मीरा,
मुक्ताबाई. संत मुक्ताबाई.
मुक्ताईबाई, बरोबर, हां, रमाबाई.
संत रमाबाई.
मीराबाई.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये अशा भरपूरशा संत होऊन गेल्या की ज्यांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी काम केलं आहे.
नाही.
तर आपल्याला आज संत रामदास जे आहेत त्यांच्याबद्दल त्यांनी लिहिलेला जो पद्य आहे, म्हणजे जो घटक आहे, त्याच्याबद्दल आपल्याला माहिती मिळवायची आहे. मग आता संतांना कोणी बघितलंय का?
नाही.
तर मग आज आपण बघायचं. चला, तर सगळ्यांकडे मोबाईल आहे,
आहे.
हा, त्यावर जे आपले संत आहेत, महाराष्ट्रातील संत कोणते कोणते आहेत ते एकदा बघून घेऊया.
कुठला मोबाईल आपला? मला तर माहिती आहे.
महाराष्ट्रातील संत
असं कधी आहे ते काय असं बघूया.
बघा, आपण मोबाईलचा वापर कुठल्या कुठल्या गोष्टीसाठी करतोय, चॅटिंग, कॉल लावणे. पण जो सोपा मार्ग आहे म्हणजे आपण भूतकाळातल्या गोष्टी करू शकत नाही, भूतकाळातल्या गोष्टी बघू शकत नाही, त्यांचा आपण थोडाफार तरी अंदाज हा घेऊ शकतोय.
सोपान सोपान सोपान.
हं? नाही. मीराबाई, मीराबाई, मीराबाई.
तर आज आपण काय बघितलं की आता तुम्ही बघितला की महाराष्ट्रामध्ये संत कोणकोणते होऊन गेलेले आहेत. मग आपलं कल्चर जरा पुढचं आहे, आपल्याला संतवाणी म्हटले किंवा साधी गाणी आवडत नाही, तर आपल्याला कसे आताच्या युगात रॅप ऐकायला आवडतात. तर संतांनी जे रचलेले काव्य आहे तेच आता पुढच्या व्हर्जनमध्ये पाठवलेले आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता यूट्यूबचा वापर करायचा आहे. त्यामध्ये अभंग रिपोर्ट्स याच्यामध्ये गेला तर तुम्हाला समजेल की जी काव्य किती छान पद्धतीने तयार केलेले आहे. तर आज घरी जाऊन हे काम करा की अभंग रिपोर्ट नावाचं जे पेज आहे त्यामध्ये वेगवेगळ्या संतांचे काव्य जे आहे ते आपल्याला दिलेलं आहे, त्याचा वापर करा आणि त्याच्यातून तुम्हाला जे समजेल त्याचा भावार्थ थोडाफार लिहून आणा. तर आपल्याला पुढच्या लेक्चरला काय बघायचं आहे, तर उत्तम लक्षण हे संत रामदास यांनी लिहिलेलं जे घटक आहे तो आपण पुढच्या तासिकेला बघूया. धन्यवाद.